साथ देत चाले जो त्याला खांद्यावर घेणार, खांद्यावर घेणार, खांद्यावर घेणार. अंगावर कोणी आला तर शिंगावर घेणार, शिंगावर घेणार, शिंगावर घेणार. जोमाने जोर धरा, कामाने नाव करा, ध्येयाच्या वाटेवर कष्टाची कास धरा. विचार दर्जा राहणी साधी रे, महाराष्ट्रवादी रे, महाराष्ट्रवादी रे, महाराष्ट्रवादी रे, महाराष्ट्रवादी रे, महाराष्ट्रवादी रे, महाराष्ट्रवादी रे. कष्टकऱ्यांच्या उभा पाठी मातीशी जोडलेला, हाक जशी ऐकली तसा मदतीला धावलेला, महिलांच्या सन्मानाचा हा विडा उचललेला, युवा शक्तीला सोबत घेऊन पुढे चाललेला. मनात जे व्हावे ओठावर ते यावे, साथीला साथ आता वाटांना वळवावे, विचार नंतर काम आधी रे, महाराष्ट्रवादी रे, महाराष्ट्रवादी रे, महाराष्ट्रवादी रे, महाराष्ट्रवादी रे.
क्लिनर अपहरण प्रकरणात बॉडीगार्डला अटक, सत्तावीस सप्टेंबर पर्यंत पोलीस कोठडी. ऐरोली येथून ट्रान्झिट मिक्सर ट्रकच्या हेल्परचे अपहरण करण्याच्या प्रकरणातील फरार आरोपी प्रफुल्ल ज्ञानेश्वर साळुंखे याला रबाळे पोलिसांनी अटक केली आहे. आरोपीस एकोणीस सप्टेंबर रोजी शिंदखेडा येथून ताब्यात घेण्यात आले. न्यायालयाने आरोपीला सत्तावीस सप्टेंबर पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. मुलुंड ऐरोली हायवेवरील मॅकडोनाल्ड सिग्नलजवळ ट्रान्झिट मिक्सर ट्रक आणि लँड क्रुझर कार यांची धडक झाली. या अपघातानंतर कार चालक आणि मालक यांनी ट्रक चालक आणि हेल्परकडे कारच्या दुरुस्तीसाठी पैसे मागितले.
पैसे न दिल्याने कार चालक आणि मालक यांनी ट्रक हेल्पर प्रल्हाद कुमार चव्हाण यांचे अपहरण केले. या घटनेची तक्रार विलास ढंगरे यांनी रबाळे पोलीस ठाण्यात नोंदवली होती. आरोपी दिलीप खेडकर आणि त्यांची पत्नी मनोरमा खेडकर हे या गुन्ह्यात सहभागी आहेत. मनोरमा खेडकर यांच्यावर पुरावे नष्ट करण्याचा आरोप आहे. सध्या पोलिसांनी प्रफुल्ल साळुंखे याला अटक करून कोठडीत ठेवले असून मुख्य आरोपी दिलीप खेडकर, मनोरमा खेडकर आणि इतर फरार आरोपींचा शोध सुरू आहे. या प्रकरणाचा पुढील तपास रबाळे पोलिसांचे अधिकारी दीपक खरात करत आहेत. मनोज भिंगाडे, sanwadmarathilive, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.